निवडणूक आयोगाच्या निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या वतीने आनंद साजरा करण्यात आला. अजित पवार गट आनंद साजरा करत असताना याच चौकात दुसऱ्या ठिकाणी शरद पवार गटाच्या वतीने निदर्शने करण्यात येऊन अजित पवार यांच्याविरुद्ध आक्षेपार्ह शब्दांचा वापर करत घोषणाबाजी करण्यात आली. अजित पवार यांच्याविरुद्ध अपशब्द वापरून घोषणाबाजी करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या जिल्हाध्यक्षांसह 18 जणांविरुद्ध अजित पवार गटाच्या वतीने रामानंद नगर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे. अजित पवार यांच्याविरुद्ध आक्षेपार्ह भाषेत घोषणाबाजी करणाऱ्या शरद पवार गटाच्या सर्व पदाधिकाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी अजित पवार गटाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते हे रामानंद पोलीस ठाण्यात एकत्र आले व शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांवर तक्रार दिली. यापुढे अजित पवार यांच्याविरुद्ध एकही अपशब्द सहन केला जाणार नाही, जशास तसे उत्तर दिले जाईल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
लोक वक्तव्य करताय, आम्ही हे हाणून पाडणार, अशा पद्धतीनं आम्ही सहन करणार नाही. आम्ही एकदा आता आम्ही त्यांचं बघितलं, परंतु आम्ही संविधानिक पद्धतीने आम्ही संविधानाला मानतो, त्याच्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करायला आलो. पण याच्यानंतर आम्ही अशा पद्धतीचे आरोप आमच्या नेत्यावरती आम्ही ऐकून घेणार नाही, आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही जसंच तसं उत्तर या समोरच्या पार्टीला आमचं असेल.
काल मान्य निवडणूक आयोगाने जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बाबत जो निकाल दिला तो आमच्या म्हणजे अजितदादा पवार यांच्या बाजूने दिलेला असून संविधानिक पद्धतीने सर्व निर्णय झाले. त्याचा आज आनंदोत्सव मनवण्यासाठी आज आम्ही जळगावातील आकाशवाणी चौकात येथे सर्व कार्यकर्ते जमून फटाके फोडण्यात आले व आमचा आनंदोत्सव आम्ही साजरा केला. समोर आम्ही आनंदोत्सव करत असताना समोरील राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गटाच्या लोकांनी, कार्यकर्त्यांनी व त्यांच्या काही जिल्हाध्यक्षांनी येऊन मान्य दादांविरुद्ध चुकीचे शब्द वापरून त्या दादांचा असंवैधानिक शब्द व वाक्यरचना वापरून दादांचं एका प्रकारे बदनामीच करण्यात आली. त्या पद्धतीचा आम्ही आज गुन्हा दाखल रामानंद पोलीस स्टेशनला करण्यासाठी आलेलो आहोत.
आमची मागणी अशी आहे की जे काही शब्द आहेत, पवार साहेबांना आम्ही श्रद्धास्थान पहिलेही मानत होतो, आताही मानतो आहेत आणि आम्ही जे आंदोलन करत होतो, संविधानिक पद्धतीने करत होतो, त्या ठिकाणी काही लोक येऊन तिथे अजितदादांबद्दल अपशब्द वापरले, त्यांच्या चरित्र्याचं हनन होईल असं त्यांचं वाक्य त्या ठिकाणी त्यांनी वापरलं. म्हणून आज आम्ही इथे त्यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधान 504, 505 प्रमाणे, IPC प्रमाणे आणि महाराष्ट्र पोलीस कायदा 112 प्रमाणे कायदेशीर तक्रार दिलेली आहे.
पुढची काय मागणी राहणार?
आता पुढचा तपास जो तपास अधिकारी असतील ते तपास करतील आणि ते त्यांना अटक होईल किंवा त्यांना ते काय नोटीस द्यायचं ते काम पोलिसांचं.
आम्ही आणि राष्ट्रवादी काँग्रेस